महायुतीचं खाते वाटप जाहीर. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे गृह खाते, वजनदार खाती भाजपाकडेच. Eknath शिंदेकडे नगर विकास आणि गृहनिर्माण, अजित पवारांकडे अर्थ खाते कायम. बारामतीकर करणार दादांचा नागरी सन्मान. बारामतीत राष्ट्रवादीकडून शक्ती प्रदर्शन. प्रताप सरनाईक यांचे ठाण्यात जोरदार स्वागत. सरनाईकांकडून आनंद दिघेंना अभिवादन. प्रताप सरनाईक यांनी मानले शिंदेंचे आभार. मंत्रिपद मिळाल्यानंतर भरत गोगावले मुंबईत. गोगावलेंकडून बाळासाहेबांना अभिवादन.